मी हेमंत शिंदे, गोदामाई प्रतिष्ठान नाशिक प्रसिद्धी प्रमुख व संपादक. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला नाशिक महानगरपालिकेचा आंधळ दळतंय व कुत्रं पीठ खातंय या म्हणीचा साक्षात प्रत्यय नाशिकमधील महानगरपालिकेने नाशिकमधील जनतेला ज्या त्यांच्या कामातून दाखवून दिला आहे त्या संदर्भात मी तुम्हाला आज सांगणार आहे. उच्च न्यायालयाच्या व निरीच्या आदेशान्वये नाशिकमधील गोदावरी नदीच्या स्वच्छतेसंदर्भामध्ये कायम महानगरपालिकेला धारेवर धरलं जातं. त्यामुळे नाशिक महानगरपालिका ही काही फार्स करून नदी स्वच्छता अभियान राबवत असते. त्याचप्रमाणे आता मागच्या आठ दिवसापूर्वीपासून नाशिक महानगरपालिकेच्या वतीने त्यांच्या कृपा आशीर्वादाने नाशिकमधील गोदा स्वच्छतेची मोहीम सुरू करण्यात आलेली होती. त्यामध्ये साधारणपणे तेरा तारखेपासून नाशिक गोदावरीचे स्वच्छतेच्या संदर्भामध्ये कामाचं कामाची <clears throat> मोहीम चालू झालेली होती. त्यामध्ये मी नेहमीप्रमाणे नाशिक गोदावरीच्या काठेवर गेलो असता मला तेरा तारखेला गाडगे महाराज पुतळा पुलाच्या खाली त्या संदर्भामध्ये जे सी बी लावून ड नदीमध्ये स्वच्छता केली जात आहे असं दिसून आलं. पण त्याचबरोबर दुसरी एक अकल्पित गोष्ट मला त्यामध्ये एक दिसून आली की ना गोदाच्या पात्रामधून वाळूचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करून ती काढली जात होती व त्या वाळूचा साठा तयार करून तो डंपरच्या माध्यमातून कुठेतरी त्याची वाहतूक केली जात होती. तर मी त्या संदर्भामध्ये मला त्या वेळेस थोडाफार शंका आल्यामुळे मी त्या संदर्भामध्ये तो एक व्हिडिओ बनवला होता का नाशिक महानगरपालिकेच्या वतीने पुन्हा काँक्रिटीकरणाच्या नावाखाली हे सगळे धं धंदे चालले का असा मला त्यावेळेस प्रश्न पडला व मी त्याप्रमाणे त्याचा एक व्हिडिओ बनवून YouTube, social media, Facebook, WhatsApp याच्या माध्यमातून तेरा तारखेला मी त्या संदर्भामधला एक व्हिडिओ प्रदर्शित केलेला होता. पण तो जो माझा तो अंदाज त्यावेळेस मी केलेला होता तो त्याचा मला खऱ्यामध्ये तो इतक्या लवकर उतरेल याची मला शंका होती. परंतु दोन दिवसानंतर ना नाशिकमधील जे वर्तमानपत्र आहे त्यांच्यामध्ये त्या बाबतीमधल्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. तर त्या बातमीची हेडलाईन अशी होती, गोदा स्वच्छतेच्या नावाखाली वाळूवर डल्ला. तर त्या संदर्भामध्ये नाशिक महानगरपालिकेने ही जी स्वच्छता मोहीम चालू होती त्या स्वच्छता मोहिमेच्या नावाखालीच दुसऱ्याच काही लोकांनी नदीमधील वाळूचं उत्खनन करून ती वाळू परस्पर वाहतूक करून त्याचा साठा करून ती विक्री करण्या करण्याकरता त्याचं उत्खनन केलेलं होतं. तर साधारणपणे दिवसभरामध्ये पंधरा गाड्या असे अवैध वा वाळू वाह वाहतुकीकरता वापरली जात होती. साधारणपणे एका गा गाडीमध्ये सहा ते आठ वाळू ब्रास ब भरते आणि सध्या प्रति ब्रास वाळू वाळूची किंमत सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये आहे. तर असा जो प्रकार जो साधारणपणे तेरा तारखेपासून ते जो साधारणपणे अठरा एकोणीस तारखेपर्यंत कोणाच्या लक्षात यायच्या पर्यंत सर्रासपणे अवैध मार्गाने हा प्रकार चालू होता. तर या संदर्भातली बातमी पेपरमधल्या बातमीमध्ये पाच दिवसापासून सांगितलं होतं, जसं त्यांनी एकोणीस नव तारखेच्या पेपरांमध्ये उल्लेख केलेला आहे. पण मी स्वतः ते संदर्भातली वाळू उत्खनन करून त्याची वाहतूक करायचं तेरा तारखेला व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे साधारणपणे याला सात आठ दिवसापेक्षा जास्त दिवस झालेले आहे. तर माझी या माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेला विचारणा केलेले आहे, तुम्ही हे जे उत्खनन केलं होतं हे नाशिक महानगरपालिकेच्या वतीने केलं होतं करता हे का परस्पर कोणाची तुंबडी भराय करता तुम्ही दुसऱ्याच कोणाला तरी याचा कृपा आशीर्वाद देऊन त्यांच्यामार्फत चोरीचा प्रयत्न तुम्ही चालवलेला आहे. कारण आता या पेपरमध्ये या संदर्भामध्ये या बातमीचा उल्लेख केला, पण याच्यामध्ये कुठल्या प्रकारे हे काम नाशिक महानगरपालिका करतं आहे असं तर त्यांनी म्हटलेलं नाही आहे किंवा कोणाला दिलेलं आहे त्या संदर्भातला पण कुठला उल्लेख नाही. आणि आता तुम्ही ज्या महानगरपालिकेने या कामाकरता याचा शोध घेण्याकरता तीन टीमची योजना केलेली आहे का तीन टीमच्या मार्फत या संदर्भामधलं सत्य बाहेर काढलं जाईल. तर मला या संदर्भामध्ये त्यांचे उपायुक्त जे अजित निकत यांना विचारायचं आहे का तुम्ही किती वाळू काढली, याचा ठेका कोणाला दिलेला होता आणि हे काम महान महा महानगरपालिका स्वतः करतं आहे का कोणाला ठेका देऊन त्यामार्फत करतं आहे, या संदर्भात तुम्ही कुठलीच कल्पना दिलेली नाही आहे. तर या प्रकारे जो अयोध्या मार्गाने नाशिकच्या नाशिकच्या गोदावरीला जो अपाय पोहोचवला जात आहे त्या बाबतीमध्ये तुम्ही लवकरात लवकर या संदर्भामध्ये खुलासा करावा, नाही तर आम्ही आमच्या संघटनेमार्फत या संदर्भात लवकरच नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहोत व या संदर्भामध्ये जे अवैध गोष्टी घडल्या जात आहे त्या संदर्भामध्ये त्यांना जाब विचारणार आहोत. तर या बाबतीमध्ये नाशिकमधल्या जनतेने थोडे जागरूकपणे राहून या संदर्भामध्ये गोदावरी नदीच्या बाबतीमध्ये कुठल्या अयोग्य गोष्टी घडत आहे त्या बाबतीमध्ये लक्ष ठेवून त्यावरती <clears throat> जनतेची निगराणी ठेवावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.